कवठे महांकाळ तालुक्यातील कोकळे गावच्या शिवारात बिबट्याने एंट्री केली असून नागरिकांनी तसेच शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. कोकळे येथील डोंगरेमळा येथील संजय कदम यांच्या घराजवळ रात्री अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पाळीव गायीच्या पाडीवर बिबट्याने हल्ला करून जखमी केले. त्याचवेळी जनावरांच्या आवाजाने घरातील लोक आलेले पाहून बिबट्या ओसात पळून गेला. नंतर त्याच्यासोबत असलेल्या मांजराला पकडून परत ओसात गेला, अशी माहिती अंकुश कांबळे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. नीता कट्टे, उपवनसंरक्षक सांगली, डॉक्टर अजित साजने, सहाय्यक वनसंरक्षक सांगली, वनपरिक्षेत्र अधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ कवठेमहांकाळकडील वनपाल आर आर नाईक, वनरक्षक परीक्षित जाधव तसेच रांजणी येथील वनमजूर यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता बिबट्याचे ठसे असल्याची खात्री झाली आहे आणि या ठिकाणी नागरिकांच्या सहाय्यानं फिरून पाहिलं असता सदर ठिकाणी बिबट्या नसल्याची खात्री झाली आहे. या भागात बिबट्या दिसल्याने शेतामध्ये एकट्याने जाऊ नये, जोरजोरात ओरडत जावे, मोठ्याने आवाज करावा म्हणजे आवाजाने बिबट्या पळून जाईल. नागरिकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन ग्रामपंचायत कोकळे यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे.